गजाननाच्या संकट जाई माघारा,
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात
गणात बो
सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाये मारा, गण
गण गण गणात बोते, गण गण गणात.
गण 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 गणात
गजानन महाराजांची उपासना केली जाते. विदर्भ सोडा, इकडे चला मराठवाड्यात. ओम जय साईनाथ जय साईनाथ, आदिनाथ तुम्हारा, तुम्हें श्रद्धा नमन हमारा. धरती पर रह कर प्रभु तुमने तन अंबर तक विस्तारा. ओम जय साईनाथ जय साईनाथ, आदिनाथ तुम्हारा, तुम्हें श्रद्धा नमन हमारा. साईबाबाची उपासना. नगर जिल्हा सोडा आणि पुणे जिल्ह्यात चला. अजून गुरुवार सांगतो, पुढे गेलो नाही. नगर जिल्हा सोडा आणि पुढे चला पुणे जिल्ह्यात. पुणे जिल्ह्यात साईबाबा नाही, गजानन बाबा नाही, दत्तात्रय नाही. मग साधकाचा माय बाप दर्शने हरिताप, ज्ञानराज माझी योग्याची माऊली. हो, ज्ञानियांचा गुरु राजा महाराव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. ज्ञानोबरायाची कधी जर गेलात तुम्ही गुरु, तुम्ही आळंदीला जर गेलात तसे तुम्ही जाणार नाहीत म्हणा, पण गेला कधी तर गुरुवारचा दिवस बघून जा, नाही का. गुरुवारी भरपूर गर्दी ज्ञानोबरायांच्या दरबारात राहते, तिकडे ज्ञानोबरायांच्या उपासनेला प्राधान्य आहे. पुणे जिल्हा सोडा, सोलापूर जिल्ह्यात चला, अख्खा महाराष्ट्रच फिरवून आणतो तुम्हाला आता. सोलापूर जिल्ह्यात चला, गुरुवारच्या दिवशी सोलापूर जिल्ह्यात कोणाची उपासना करतात माहिती तुम्हाला? श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी. हो चला, प्रामुख्यानं दत्तात्रयाच्या उपासनेला प्राधान्य आहे. गुरुवार सोडला की पुढे कोणता वार आला? शुक्रवार. पुन्हा देवीची उपासना. स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातला व चारही वेदाचा वैपुलवरा बांधिला हो. अनुवादित तुझा.
गोंधळ मांडला ओ. हा, उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा ओ. शुक्रवारी पुन्हा देवीची उपासना. त्याच्या पुढे पुन्हा कोणता वार आला? शनिवार. शरण शरणजी हनुमंता
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए,
ओ आइए हनुमंत
पधारिए अंजनी कुमार, पधारिए अंजनी कुमार, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
पवन कुमार, हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनला मेरी पुकार पवन सुत बिनती। हनुमंतरायांची उपासना. किंवा आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेमध्ये पुन्हा नीलाजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम, शनिदेवाची उपासना. किंवा मंगळवार हनुमंतरायाचा सांगितला. तिकडे उत्तर भारतात जर तुम्ही गेलात तर मंगळवारी हनुमंतरायाच्या उपासनेला प्राधान्य देतात ती लोक. आणि आपल्याकडे आपण दोघांना देतो, हनुमंतराय आणि शनी महाराजांना सुद्धा देतो. शनिवार संपला की पुढे कोणता वार आला? रविवार. आलो का जागेवर? आहे पोरं, जागेवर आलो का आपण? इतके देव बदलले आपले, रविवारपासून रविवारपर्यंत फिरून आलो आपण. बाकीचे अजून मोजायचे शिल्लक आहे, तुम्ही घरी गेल्यावर मोजत बसा इथून गेल्यावर. इतके देव आहे आपल्याकडे, इतके देवी देवता असताना तुकोबारायांनी भजारे विठ्ठला असंच आग्रह का धरावा, असंच का म्हणावं की तुम्ही विठ्ठलाची उपासना करा? तर त्याचं फार गोड कारण आहे. भागवताच्या द्वितीय स्कंदामध्ये फार गोड विषय आला, गोड चिंतन आलं. भगवान परमात्म्यानं प्रत्येकाकडे वेगवेगळे डिपार्टमेंट सोपवून दिलेलं आहे. ऐका, ज्याला असं वाटतं माझ्या घरात अन्नधान्याची वृद्धी व्हावी, वाढ व्हावी, त्यांना अन्नपूर्णेची उपासना करा, तुमच्या घरात अन्नधान्याची वृद्धी होईल. ज्याला असं वाटत असेल माझ्या घरात लक्ष्मी चालत यावी, त्यांना लक्ष्मीची उपासना करा. नाही तर उद्या जा धनलक्ष्मी यंत्र घेऊन या, आपल्या घरात बसवा. टी व्ही पाहता ना तुम्ही, टी व्हीला जाहिरात येते बघा, ते धनलक्ष्मी यंत्र घरात बसवलं की पैशाचा पाऊस पडतो घरात. नोटाच नोटा पडतात, गुलाबी नोटा सोन्याचे. आता बंद झाल्या म्हणा, त्या पडणार नाही गुलाबी नोटा. जसं सोन्याचे नाणे पडतात, चांदीचे शिक्के पडतात, पड.